द्वारकानगरचा विषय होता साहेब, इतके खराब झाले की तिथे आपण चालणं सुद्धा शक्य नाहीये. साफसफाई आपला पिंपळा रोड आहे ना, त्या रोडाला म्हणजे मुलांना अक्षरशः शाळेत जाणं सुद्धा
एकशे अठरा
चार
एकशे अठरा ऑब्लिक चार.
आपल्या आपल्या हद्दीतलंच आहे ना हा भाग?
हो, एकशे अठरा पाच कॉन्क्रीट झाला आहे.
ओके, पुढं इथली गटर्स.
द्वारकानगर एकशे अठरा ऑब्लिक चार ऑब्लिक दोन या परिसरामध्ये मी काही नागरिकांना भेटीसाठी गेले होते. गेल्यानंतर तिथली परिस्थिती अशी आढळून आली की सर्वत्र चिखल होता की चालण्यायोग्य असा रस्ता तिथे कुठेही दिसत नव्हता. दहा वर्षापासून त्याच परिस्थितीमध्ये तिथले नागरिक राहत आहेत. अक्षरशः सापांना सुद्धा त्यांना सापांचा सुद्धा सामना करावा लागतो. गेटमध्ये साप येतात, किडे किटकुलं त्यांच्या घरामध्ये जातात. अक्षरशः असं भरपूर त्रास लहान मुलांना गाडी व्हॅनमध्ये सोडण्यासाठी सुद्धा बराच रस्ता त्यांना चिखलातून काढावा लागतो. या सगळ्या अडचणींना ते तोंड देत होते. त्यांनी त्या समस्या माझ्याकडे मांडल्या. नंतर आज आम्ही आयुक्त साहेबांकडे तसं लेखी निवेदन दिलेलं आहे. आयुक्त साहेबांनी सुद्धा त्वरित त्या ठिकाणी आपण गटारींची व्यवस्था असेल किंवा रस्त्यांची व्यवस्था ही पावसाळ्यानंतर लावली जाईल, पण तात्पुरत्या स्वरूपात तिथे मुरुम असेल किंवा काही सारी वगैरे करून पाण्याचा निचरा कसा करता येईल या संदर्भात आश्वासन केलेलं आहे.
मी एकशे अठरा चारमधून आलो होतो. आमच्या रस सगळ्यात महत्त्वाची समस्या होती रस्त्याची. रस्त्यामध्ये इतके खड्डे पडलेले आहेत, म्हणजे ॲक्च्युली ते मातीचा रस्ता आहे, त्याच्यात आणखी रास गाड्या येऊन जाऊन एवढे खड्डे पडलेले आहेत की दुसऱ्या गाड्या निघायला काही संधी नाही आणि माणसांना चालायला संधी नाही. पायाच्या गुडघ्यावर पाण्यामधून चालून शाळा मुलांना शाळेत जावं लागतं, गाडी काढावं लागते. ॲक्च्युली काल मॅडम आल्या होत्या, तर मॅडमांना गाडी जायला सुद्धा रस्ता नव्हता. गाडी एक किलोमीटर लांब उभी केली आणि मग ती रस्त्याची पाहणी केली आहे. तसं आम्ही आयुक्त साहेबांना आता निवेदन दिलं आहे, त्यांनी पण आश्वासन दिलं आहे की तात्पुरता प्रमाणात का होईना व्यवस्था आपण करून देऊ आणि नंतर मंजुरी करून मला रस्त्याच्या संदर्भात.
नाव काय आपलं?
माझं नाव प्रवीण सूर्यवंशी, द्वारकानगर, गट नंबर एकशे अठरा ऑब्लिक चार दोन, प्लॉट नंबर त्रेसष्ट.
हां, नमस्कार. मी स्वप्नील पाटील, द्वारकानगर मध्ये राई रहिवासी आहे. एकशे अठरा चार ऑब्लिक दोन आमचा गट नंबर आहे. त्या ठिकाणी खूप दिवसापासून टेम्पररी सोल्युशन हा सुद्धा प्रकार नव्हता. खूप पाणी साचलेलं होतं आणि गटरी ही अर्धवट असल्यामुळे ते रस्त्यावरच पाणी साचतं, तर नागरिकांना प्रचंड त्रास आहे त्या गोष्टीचा. लहान मुलांना शाळेत सोडण्यासाठी पालकांना खूप कसरत घेऊन लांबपर्यंत त्यांना सोडावं लागतं. खूप चिखल असून काल रात्री आपल्या महापौर मॅडम जयश्रीताई यांनी हजेरी लावली. खूप अंधार असताना त्यांनी पूर्ण परिसराची पाहणी केली. अक्षरशः त्यांना सुद्धा चालण्यासाठी खूप अडचणी होत्या. येताना वाहनांना जे त्या वाहनांनी आले त्या वाहनांना सुद्धा कसरत करून यावे लागले. तिथं मॅडमांनी रात्री ती पाहणी करून सकाळी अर्ली मॉर्निंग सफाई कामगारांना पाठवले. तसेच वेस्ट मटेरियल कुठं टाकता येईल आणि कसं टाकता येईल त्यासाठी स्वखर्चाने वेस्ट मटेरियलची व्यवस्था लावून त्यांनी वेस्ट मटेरियल कसं टाकता येईल याचं नियोजन केले. तसेच नगरपालिकेत या आणि आपण सोबत असून आयुक्त साहेबांना सोबत मी हजे माझ्या हजेरीत हजर असताना आपण निवेदन देऊ असं त्यांनी केले आणि सगळी आयुक्तां साहेबांशी सविस्तर चर्चा केली. चर्चा करून त्यांनी लेखी निवेदन सुद्धा त्या आयुक्त साहेबांना दिले आणि त्यांच्याकडून कसं काम करून घेता येईल आणि काही सपोर्ट असेल या गोष्टींची सविस्तर चर्चा करून दोन दिवसात काम मार्गी लावू असे आश्वासन दिले.
काही यंत्रणा त्या ठिकाणी आता कामाला सुरुवात झाली.
हो, सकाळी अर्ली मॉर्निंग त्यांनी सफाई कामगार पाठवले गटर स्वच्छ स्वच्छतेसाठी आणि जेसीबीचे चालक तिथे येऊन गेले की कुठं पाणी साचलेलं असेल, गड्डा वगैरे याची पाहणी करून त्यांनी त्याची सुरुवात करून दिली. तसेच त्यांनी टेम्पररी का होईना तर या दोन दिवसात चालण्यापुरती व्यवस्था करून देऊ असे आश्वासन दिले आणि शंभर टक्के त्यांच्या बोलण्यावरून असं दिसते की ते दोन ते चार दिवसात आम्हाला ती तेवढी तात्पुरती व्यवस्था करून देतील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. Thank you.
ताईंच्या धन्यवाद.
आमच्या स्कूलच्या व्हॅ व्हॅनच यायच्या नाही दारापर्यंत आणि खूप त्रास होत होता आम्हाला. अगदी अक्षरशः पाऊस पडायचा तर पाणी तुडुंब भरलेलं राहायचं आमच्या कंपाऊंडमध्ये. काल महापौर जय जयश्रीताई या पाहणी करून गेल्या, त्यांचे मी खूप खूप आभार मानते. अक्षरशः त्यांनी लाईट गेलेली होती, अगदी खूप चिखल होता, तरी पण पाहणी केली आमच्या एरियाची, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.